चला मंडळी, आता मी चाललो टेंभुर्णीला मक्का येऊन विकायसाठी. चला मंडळी, आता मी पोहोचलो होतो काट्यावर आणि इथं होणार आहे आपली गाडी काटा. आणि हे पाहिजे, इथं येते मक्का काट्यावाले बी, पण आपल्याला यायला देणं नाही, गावातल्याच व्यापाऱ्यावर विकणं आहे. चला मंडळी, हे पण मी आलो होतो मक्काच्या मार्केटमध्ये आमच्या गावाच्या व्यापारी दुकानावर आणि इथं करायची आपल्याला गाडी खाली. काढा चटका मावचर राव, काढा चटकन. चला मंडळी, इथं हो राहिली आपली गाडी खाली. गाडी खाली झाली की आपल्याला जायचं इथून घरी. निकाल लो, व्हिडिओ बनाता ना तुम्हारा.